दुर्भिक्ष असल्यामुळं आपल्या येथील मुलं पुण्याला, चाकण या ठिकाणी कामाला जात असतात आणि या सर्व जर रेल्वे जर झाली तर हे मुलं रोजचं अपडाऊन करू शकतात. एखाद्याला जर एकच मुलगा असेल, कुटुंबाची परिस्थिती नसेल आणि तो जर पुण्याला जॉबला असेल, घरी कोणी आजारी असेल तर तो वन डे रिटर्न रेल्वेच्या माध्यमातून येऊ शकतो. परंतु आपलं बोटा रेल्वे स्टेशन सध्याच्या नवीन सर्वेमध्ये या ठिकाणी दिसत नाही आहे. त्या दृष्टिकोनातून विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून संतोजी फापाळे असतील, सतीश फापाळे असतील, आपले मुन्नाभाई शेख असतील, पंचायत समिती सदस्य संतोजी शेळके असतील, बोटागावचे आपले उपसरपंच पांडुसाहेब शेळके असतील, सरपंच सोनलताई शेळके असतील, तसेच आपले माजी सरपंच विकास पाटील शेळके असतील, त्यानंतर या रेल्वेला खऱ्या अर्थानं ज्यांनी पुढाकार घेतला ते आपले भगवानदादा काळे असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी ह्या रेल्वेच्या माध्यमातून मेहनत घेत आहेत. आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य जनार्दन, माजी सदस्य जनार्दन पाटील आहेर, विद्यमान सदस्य अजयजी फटांगरे, हे सर्वजणांना विनंती आहे की उद्या या ठिकाणी नियोजनाची मिटिंग आहे. रविवारी सकाळी 9 वाजता कचेश्वर मंदिर बोटा या ठिकाणी नियोजन मिटिंग आहे. ह्या मिटिंगला आपण सर्वजणांनी उपस्थित राहिलं पाहिजे. ज्या काही आपल्या सूचना असतील त्या सूचना या ठिकाणी आपण मांडल्या पाहिजेत. व उद्याच्या मिटिंगचं खऱ्या अर्थानं प्रयोजन हे आहे का 12 जानेवारीला जो आपल्याला राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करायचं आहे त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे याची रूपरेषा ठरवण्यासाठी उद्याची मिटिंग आहे. त्यासाठी आपण ह्या बोटा स्टेशनच्या अनुषंगानं कोणतेही राजकीय मतभेद न ठेवता किंवा राजकीय जोड्या आपण सर्वांनी बाजूला ठेवले पाहिजेत. हा सर्वांच्या शेतकऱ्यांच्या, युवकांच्या, महिलांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नावर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आज आपलं बोटा स्टेशन जर हुकलं तर भविष्य काळामध्ये बोटा मार्गे रेल्वे कधीही जाऊ शकत नाही आणि कोतुळपासून तर अकलापूरपर्यंत आणि साकूरपासून तर आळेफाटापर्यंतचा जो आपला हा जो काही 1.5-2 लाख लोकसंख्येचा बेल्ट आहे हा बेल्ट रेल्वेपासून कायमस्वरूपी वंचित राहील. तेव्हा कुणीही मागं राहू नका. आपण सर्वांनी ह्या रेल्वेच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. महात्मा गांधीजींनी त्याचा चले जाऊचा नारा दिला होता, संपूर्ण देश महात्मा गांधींच्या पाठीमागे एकवटला होता. तसा आपण या रेल्वेसाठी, बोटा स्टेशनसाठी अभी नहीं तो कभी नाहीचा नारा देऊयात. जी उद्याची उपस्थित मिटिंग होईल त्यामध्ये सर्व प्रमुख कार्यकर्ते जे काही भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर पठार भागातील आणि आपल्या कोतुळपासून जो परिसर आहे या सर्व लोकांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे अशी मी आपणास विनंती करतो. उद्या सकाळी 9 वाजता कचेश्वर मंदिर बोटा या ठिकाणी ज्यांना ज्यांना येणं शक्य आहे सर्व गाव पुढाऱ्यांनी कमीत कमी ह्या मिटिंगला आलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी जन आंदोलन चालू आहे ह्या जन आंदोलनाला आपण सर्वजण या ठिकाणी पाठिंबा देऊयात अशी मी आपणास विनंती करतो.